कळंबा येथे पॉवर ग्रीड जवळ फार्म हाऊससाठी दहा हजार स्क्वेअर फूट ते वीस हजार स्क्वेअर फूट पर्यंत प्लॉट उपलब्ध. संपर्क भोगम Associates, Land Developers and Builders, plot number एकशे अठरा, गुळलाईन, श्री शाहू market yard, Kolhapur. Mobile number नऊ नऊ दोन एक दोन दोन नऊ दोन नऊ दोन.
आज दर्शमौनी अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामांच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. मोठ्या संख्येने भाविक आल्यामुळे आदमापूर रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांकडून नियोजन शून्य वाहतूक व्यवस्था असल्याचा फटका आज हजारो भाविकांना बसला. तब्बल दहा दहा किलोमीटरच्या वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या, तर अनेक भाविकांना पायी प्रवास करावा लागला. आदमापूर ते कोल्हापूर या मार्गावर बिद्री कारखान्यापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या, तर आदमापूर ते मुरगुडपर्यंत देखील वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. एवढेच नव्हे तर निढोरीपासून ते कुर्णीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे भाविकांना मनस्ताप सहन करावा लागला.